नमस्ते मित्रांनो, सोमेशरत्न यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण कुंभमेळ्याला जाण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातून जाणारी एक रेल्वे, त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. दीक्षाभूमी एक्सप्रेस, जी kolhapur ते धनबाद या मार्गावर धावते. ही गाडी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या तिन्ही विभागांना कनेक्ट करून ही गाडी Kashi, वाराणसी, गया, prayagraj अशा तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी जाते. ही गाडी महाराष्ट्रातील kolhapur ची महालक्ष्मी, पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी, तुळजापूर येथील तुळजाभवानी जी धाराशिव येथून आपण जाऊ शकतो, परळी वैजनाथ येथील श्री वैजनाथ महादेव, Nanded येथील श्री गुरुद्वारा, तसेच आपल्याला वाराणसी, Kashi, prayagraj या तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी ही गाडी खूप उपयुक्त आहे. ही गाडी दर शुक्रवारी पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटाला kolhapur येथून सुटते. Miraj ला सकाळी पाच वाजून पन्नास मिनिटाला सुटते. पंढरपूर येथून सकाळी आठ वाजता सुटते. kurduwadi येथे नऊ वाजता, धाराशिव येथे दहा वाजून तीस मिनिटाला व लातूर येथे दुपारी एक वाजून दहा मिनिटाला ही गाडी पुढे रवाना होते. परळी येथे सायंकाळी चार वाजून वीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. परभणी येथे सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटाला गाडी सुटते. Nanded येथून सायंकाळी सात वाजून तीस मिनिटाला ही गाडी सुटते. नागपूर येथून शनिवारी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटाला ही गाडी prayagraj कडे रवाना होते. prayagraj ला शनिवारी रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. दीनदयाल उपाध्याय जंक्शन, ज्या ठिकाणाहून आपण वाराणसी, Kashi येथे जाऊ शकतो, ते डी डी you junction येथे रात्री बारा वाजून चाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. तसेच गयेला रविवारी पहाटे पाच वाजता ही गाडी पोहोचते. गया या ठिकाणी आपण पितृश्राद्ध वगैरे करण्यासाठी जातो, ते हे ठिकाण आहे. व धनबाद येथे सकाळी म्हणजे रविवारी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल आहे. या गाडीने आपण kolhapur येथून, पंढरपूर येथून kurduwadi, धाराशिव, बार्शी, लातूर, लातूर रोड, परळी, परभणी, Nanded आणि नागपूर अशा अनेक जिल्ह्यातून आपण या गाडीने prayagraj, गया, Kashi या ठिकाणी जाऊ शकतो. कारण ही गाडी अर्धा महाराष्ट्र कव्हर करते. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकांना या गाडीमुळे उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी खूप चांगली कनेक्टिव्हिटी आहे. आपण prayagraj ला जायचा विचार करत असाल तर या गाडीने आपण जाऊ शकता. या गाडीमध्ये एकूण बावीस कोच आहेत. त्यामध्ये अकरा स्लीपरचे डबे, पाच थर्ड ए सी, एक सेकंड ए सी, तीन जनरल, दोन एस एल आर अशा प्रकारे बावीस डबे या गाडीला आहेत. त्यामुळे या गाडीचं रिझर्वेशन आपल्याला जरूर मिळेल.
ही गाडी धनबादला पोहोचल्यानंतर ही गाडी दर सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटाला सुटते. गया येथे दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटाला येते. दीनदयाल उपाध्याय जंक्श जंक्शन म्हणजे आपण ज्या ठिकाणाहून Kashi वाराणसी जाऊ शकतो ते हे जंक्शनचं ठिकाण. या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता ही गाडी पोहोचते. prayagraj येथे सायंकाळी सात वाजून पंचवीस मिनिटाला ही गाडी सुटते. ही गाडी नागपूर येथे मंगळवारी सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटाला पोहोचते. Nanded येथे मंगळवारी रात्री नऊ वाजून वीस मिनिटाला पोहोचते. परभणी येथे रात्री दहा वाजून चाळीस मिनिटाला पोहोचते. परळी येथे बुधवारी बारा वाजून चाळीस मिनिटाला रात्री पोहोचते. लातूर येथे पहाटे बुधवारी पहाटे ही गाडी तीन वाजून पन्नास मिनिटाला पोहोचते. धाराशिव येथे ही गाडी बुधवारी पहाटे पाच वाजून सात मिनिटाला पोहोचते. kurduwadi ला ही गाडी सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचते. पंढरपूर येथे ही गाडी सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटाला पोहोचते. Miraj येथे ही गाडी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटाला पोहोचते व kolhapur येथे दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला ही गाडी पोहोचते. म्हणजे सोमवारी सकाळी ही गाडी निघाल्यानंतर बुधवारी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाला kolhapur येथे पोहोचते. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल आहे. आपल्याला कुंभमेळ्याला जायचं असेल तर आपण ही गाडी दर शुक्रवारी सुटते, त्यांनी त्या हिशोबाने आपण या गाडीचं रिझर्वेशन करून आपण prayagraj, वाराणसी, गया या ठिकाणी जाऊ शकतो. कुंभमेळ्याला जाण्यासाठी आपल्याला ही गाडी खूप सोयीची ठरणार आहे. kolhapur, Miraj, पंढरपूर, kurduwadi, लातूर, परभणी, Nanded, नागपूर अशा महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून ही गाडी जात असल्यामुळे आपल्याला कुंभमेळ्याला जाण्यासाठी ही एक हक्काची रेल्वे म्हणून आपण या गाडीने प्रवास करू शकतो. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.